तो पोलीसवाला बोलतो, अ, तुम्ही अ, ईशालची आई आहे ना? मग मी बोलली, हा, मा ईशालची आई आहो, अशी बोलली मी. तर मग मी बोललो, पुढे का सांगा ना काय झालं. मग तेव्हा तो डायरेक्ट बोलतो का तुमच्या ईशालनी फाशी घेतली, अ, बॉडी तिकडे नेली हॉस्पिटलला मनुष्यान, तुम्ही तिकडे जा म्हणून. माझी मागणी एकच आहे, मला कानूनच्या हि- या हिसाब पाहिजे. माझ्या पोऱ्याचा असं हे झाले ना, म्हणजे तुमच्या हातात तो ज- जेव्हा आला होता ना तेव्हा तुम्ही त्याला फाशी द्यायची होती ना, मग तुम्ही चार्जशीट कसं टाकलं? माझी मागणी एकच आहे, मला कानूनच्या हि- या हिसाब पाहिजे. माझ्या पोऱ्याचा असं हे झाले ना, म्हणजे तुमच्या हातात तो ज- जेव्हा आला होता ना तेव्हा तुम्ही त्याला फाशी द्यायची होती ना, मग तुम्ही चार्जशीट कसं टाकलं? चार्जशीट आम्हाला नाही सांगताना, आई वडिलांना नाही सांगितलं तर चार्जशीट तुमचं पडलं मनुष्यान मुलाचं, ते चार्जशीट पाडलं हे केलं, तुम्ही तारीख प- टाकली हे केली, मग ते तारखाचा पण आम्हाला सांगितला. मी स्वतः कोर्टाला म्हणा चालता नाही येत, मी आपण नाही, तर मी कोर्टाला गेली ना, मग तिथेशी मी इन्क्वायरी केली, तेव्हा वकील भेटला, तेव्हा वकिलांनी सांगितलं असा असा इशालचा आहे मनुष्यान, चार्जशीट पण पडली ना, तारीख पण पडली मनुष्यान. मग आता का तुम्ही कशावरून त्याला फाशी दिली?
कधी फोन आला तुम्हाला?
हे फोन नाही, म- म्हणजे मी वकिलाच्या रांगेत गेली होती ना, वकिलाच्या बाहेर.
नाही नाही, जेव्हा विशाल यांनी आत्महत्या केल्याचा फोन कधी आला?
ते वक- सकाळी सात वाजता ना विशालनी आत्महत्या केली, तर सकाळी मला सातला फोन आला. फोन आला तर मी काही ओळखलं नाही, अं, पोलीसवाली बाई बोलत होती. मग ती मला वाटलं की माझी मुलगी आहे, तर मी तिला मुली मुली समजून शान मी तिला शिवा घात शिव घातली ना, फोन बंद करून ठेवला मी, बंद करून ठेवला तर वापस फोन आला, तेव्हा मी उचलला. मग तेव्हा ती मला डायरेक्ट बोलतं का, तो पोलीसवाला बोलतं, अं, तुम्ही अं, ईशालची आई आहे ना? मग मी बोलली, हा, मा ईशालची आई आहो, अशी बोलली मी. तर मग मी बोललो, पुढे का सांगा ना काय झालं. मग तेव्हा तो डायरेक्ट बोलतो का तुमच्या ईशालनी फाशी घेतली, अं, बॉडी तिकडे नेली हॉस्पिटलला मनुष्यान, तुम्ही तिकडे जा म्हणून. मग बॉडी आता इथंच आहे ना, ना मग तो खोटा का बोलला म्हणा, मग तुमची बॉडी नेली मनुष्यानं, खोटा का बोलला? मग यांनी पैसे खाल्लं, राजकारण खेळल्यानी लोक ना, याही पैसे खाल्लं ना, ते खाल्लं त्यांची नावं सांगितली ना, मग यांची सम- समधी जबान काटल यांची, मला माहिती आहे. मी खाल मी अपंग आहे मगून, तर एकदम चालते असतो ना, तर या लोकांना आवडलं टिंग टिंग ती केलं असतं.
तुमची आता सरकारकडे काय मागणी असणार आहे?
हा, सरकारकडे माग- मागणी आहे म्हणा, माझ्या पोऱ्याचा हिसाब माग- या माग पाहिजे म्हणा.
म्हणजे न्याय पाहिजे तुम्हाला?
काय या हा न्याय पाहिजे म्हणा, माझ्या पोऱ्यासाठी म्हणा न्याय पाहिजे. वर्ष माझ्या पोरांना दबावा, माझ्या तीन मिसरी मुलं आहे, त्यांना पण बाहेर ठेवल्या, त्यांच्या अंगावर केस नाही, काय नाही, हे कसला कानून आहे ह्यो? हा, हे कानून कसला आहे? हे अंडा कानून बोलताना याला अंडा कानून, हात बांधताना पोलिसांचं.